तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहो टाकळी गावामध्ये. तर हा खोंड विकणे आहे म्हण. तर आपले चॅनलचे नाव आहे निजाम विलेज व्लॉग. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर बघूया मित्रांनो, आपण हा खोंडाची गॅरंटी घेऊया. तर ह्याने सांगत आहेत की ह्याने फक्त बैलगाडीला हाणलेला आहे म्हणे, बैलगाडीला झोपलेला आहे, कधी मधी कुळवाला झोपलेला आहे म्हण. आणि दाताला चार दात आहे आणि शिंगाला एकदम रुबाबदार बैल आहे, खोंड आहे. तर बघू शकता मित्रांनो, अति असं सुंदर दिसणारा खोंड आहे, विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला पास पडत असेल तर तर आपण शेतकऱ्यांचा नंबर पण घेऊ आणि किंमत पण जाणून घेऊ. तर ह्यांनी म्हणतात की तुम्हीही सांगा किंमत. तर चला मित्रांनो, आपण सांगू किंमत. तर हा शेतकऱ्यांचा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वीस ब्याऐंशी पस्तीस पासष्ट हा यांचा नंबर आहे. तर तुम्ही ह्या नंबरवर संपर्क करू शकता मित्रांनो. तर तुम्ही संपर्क करून ही बैल खरेदी करू शकता. तर नंबर तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो. तर हा संपूर्ण खोंड बघूया मित्रांनो. बघा शेपटात नाक्यात कसला आहे बैल, रुबाबदार असा दिसणारा बैल. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
गोड असा दिसणारा खोंड आहे मित्रांनो, जातीला खिल्लारबंद. टाकळी गावात खोंड आहे मित्रांनो, कनगरा बेंबळी, तालुका जिल्हा धाराशिव. तर ह्या खोंडाची किंमत हे नो मित्रांनो एवढी सांगत असतेत का म्हणून आम्ही पण विचारलं तर पासष्ट हजार रुपये किंमत सांगाल ती मित्रांनो ही. तर बघा मित्रांनो, संपर्क करू शकता, नंबर दिलेला आहे तुम्हाला अठ्ठ्याहत्तर वीस ब्याऐंशी पस्तीस पासष्ट वीस. तर एवढं बोलून आम्ही आमचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे निजाम विलेज ब्लॉग. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही असेच सपोर्ट करत राहा मित्रांनो. तर आज तुम्ही बघू शकता, आज आम्ही शेतातून भरडून भरडून सोयाबीन आणलेलं आहे मित्रांनो, एवढं कष्ट करून. तर बैलगाडीत सोयाबीन आणायची मजा वेगळीच आहे इकडली गावाकडली. तर बघा मित्रांनो, आमची बैलगाडी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा मित्रांनो, आमचा छकडा तुम्हाला आवडला तर बैलगाडी.
बघा असली बैलगाडी.
हम्म, तर बघा आमची बैलगाडी कसली आहे, नंबर एकची. तर बघा मित्रांनो, आज आम्ही माल घेऊन आलो आणि बैलाला भाकरी चारायला चालू आहे. तर ही जुनी परंपरा आहे. उठकी खाला, उठकी खाला.
त्याला बी तारखी एक त्याला त्यालाच काय ह्याला चारावं.
मशीन घ्यायची. पाणी नाही तो, पाणी नाही तो.